नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. तर नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दुर्गा मातेचं तुमच्यावरती नेहमी आशीर्वाद राहू दे. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा दुर्गा माता लवकरात लवकर पूर्ण करू दे. तर चला स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला केली आहे सुरुवात. तर बघा आज सकाळी खूप लवकर उठले होते. तशी तर रोजच लवकर उठते, पण आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, सो सकाळी लवकर उठून घेतलेला आहे. आणि आज पिवळ्या रंगाची साडी परिधान करायची आहे पहिल्या दिवशी. सो साडी वगैरे वेअर करून कामाला लागली आहे सुरुवात. तर साडीमध्ये मला प्रॉपर म्हणजे काम जमत नाही, पण तरीही मी करण्याचा प्रयत्न करत आहे. तर बाहेरचा सर्व काही पोर्शन आहे तो सगळा साफ करून घेतला आणि दरवाजा वगैरे पण सगळा स्वच्छ करून घेतला. तसं तर मी जेव्हा क्लिनिंगचं क्ली क्लिनिंग करायला काढलं होतं ना, तर तेव्हा सगळं काही स्वच्छ केलं होतं, पण आज पुन्हा सकाळची सुरुवात तशी केलेली आहे. त्यानंतर आता आज मला करायचं आहे हळदीचं लेपन. तसं मी फक्त दर पौर्णिमेला हळदीचं लेपन करत असते, पण आता मी नऊ दिवस हळदीचं लेपन करणार आहे. तर चला आता इथे माझं हळदीचं लेपन तयार झालेलं आहे आणि सुंदरसं ताट माझं सज सजून झालेलं आहे. तर चला आता मी करते आता उंबरठ्याला हळदीचं लेपन. तर बघा आता मी ही जी पेस्ट बनवली आहे हळदीची, तर त्यामध्ये मी घेतलं आहे गुलाबजल आणि पाणी मिक्स केलेलं आहे, कारण की आमच्यामध्ये गोमूत्र चालत नाही आणि गंगाजल माझ्याकडे नव्हतं, तर मग मी गंगाजलाऐवजी पाण्याचा उपयोग केलेला आहे. तर हळद ही खूप पवित्र आणि शुद्ध मानली जाते ना, त्यामध्ये आपण गुलाबजल मिक्स केले आहे, त्यामुळे खूप छान असा सुगंध दरवळत असतो आपल्या दरवाजाजवळ. आपलं अंगण चांगलं, आपलं घर चांगलं, तर आपल्या घरावरूनच आपल्या म्हणजे सॉरी आपल्या अंगणावरूनच आपल्या घराची पारख होत असते ना. ज्याचं घर अंगण साफ स्वच्छ असेल तर त्याच्या घर म्हणजे घरामध्ये सुख समृद्धी धान्याची कधीही कमी पडत नाही. आणि घरामध्ये नेहमी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या असते, कारण की निगेटिव्हिटी आपल्या घरातून बाहेर जाण्यासाठी आपलं जे काही अंगण वगैरे आहे ना, ते नेहमी अशा पद्धतीने आपण स्वच्छ केलं पाहिजे. रोजची रोज रांगोळी वगैरे सुद्धा आपण आपल्या दारासमोरही काढली गेलीच पाहिजे असं तरी मला वाटतं. तर पूर्वीच्या काळामध्ये तर खूप मोठे मोठे अंगण वगैरे होते, तर त्यावेळेस तर विचारूच नका, असे सुंदर असं वाटायचं ना की बस पहाटेच्या वेळी हे सगळं उठून बाहेर थंडगार हवेमध्ये हे जे काही काम आहे ते करायला अतिशय सुंदर वाटायचं. पण आता फ्लॅट सिस्टीम असल्यामुळे आपण त्याचा तर फील घेऊ शकत नाही. पण मग याचा अर्थ असा नाही ना की आपण आपलं घर वगैरे किंवा आपला जो दाराचा पोर्शन आहे तो स्वच्छ ठेवायचा नाही, जसं आहे तसंच, तर मग गावाचा फील आपण आपल्या घ घरासमोरसुद्धा घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपलं जर दार जर डेकोरेट केलं आपण रांगोळीनी वगैरे किंवा मग हळदीचं लेपन वगैरे करून, तर मला नाही वाटत की तिथे दारिद्र्याची दारिद्र्य येईल किंवा काही सुखशांतीची कमी राहणार आहे, हो की नाही? जर तुम्ही अशा गोष्टी करत नसाल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्की करायला लागा. तुम्हाला सुद्धा खूप पॉझिटिव्ह एनर्जी वाटेल दिवसभरामध्ये, तुमच्या घरामध्ये खूप प्रसन्नतेचं वातावरण असेल. मला तर स्वतःला ह्या गोष्टींचा खूप अनुभव आलेला आहे, त्यामुळे मी ह्या गोष्टी कंटिन्यू करत असते. तर चला आता हळदीचं लेपन वगैरे करून झालेलं आहे. उंबरठा माझा जो आहे ना तो असा कडप्पा टाईप आहे ना, चिकन लादी आहे, तर त्याच्यावरती पाहिजे तसं हळदीचं लेपन होत नाही. पण मग आता रेंटचं घर असल्यामुळे मी तिथे उंबरठा तर बसवू शकत नाही, त्यामुळे मग मी अशा पद्धतीनेच माझा उंबरठा हा हळदीचं लेपन करत असते. त्यानंतर छानसे असे स्वस्तिक काढून घेतले आणि लाल आणि पिवळं कॉम्बिनेशन अगदी सुंदर असं वाटत असतं. आणि त्यानंतर मग फुलं वगैरे ठेवून घेतली. आणखीनच मस्त माझा जो काही पोर्शन आहे दरवाजासमोरचा तो छान सुशो सु सुशोभित करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर सगळ्यात आधी सुरुवात तर मी दारापासूनच करत असते कोणत्याही गोष्टीची, स्वच्छतेची वगैरे. तर दारासमोर दिवा वगैरे ओवाळून घेतला, दाराची पूजा वगैरे करून घेतली आणि तुम्ही बघू शकता अगदी प्रसन्न असं सकाळी सकाळी माझं जो काही उंबरठा आहे तो वाटत आहे. त्यानंतर मग दारावरती मी स्वस्तिक काढून घेतलं. आता माझा दरवाजा जो आहे तो आहे ब्राऊन कलरचा, त्यामुळे तुम्हाला त्यावरती स्वस्तिक हे दिसत नसणार आहे, पण ते सुकल्यानंतर छान असं लाल कलरचं स्वस्तिक दारासमोर झालेलं आहे. तर अशा पद्धतीने माझी नवरात्राची जी काही सुरुवात आहे नवरात्रीच्या पहिल्या दिवसाची, ती अगदी अशी प्रसन्नतेने झालेली आहे. तसं तर मला साडीमध्ये अजिबात काम जमत नाही, मी साडी वेअर करून कधीच काम करत नसते, पण म्हटलं चला आज ट्राय करायला काय जातं. आणि माझ्याकडे येल्लो कलरचा ड्रेस पण नव्हता, मग पिवळ्या कलरची ही जी काही येल्लो कलरची काठपदराची साडी होती मग तीच वेअर करून घेतली. आणि अशाही साड्या खूप कपाटाला शो असतात, तर मग त्या कधी घालाव्यात ना, म्हटलं हेच निमित्त असतं कपाटातून बाहेर साड्या काढण्याचं, सो ती वेअर करून घेतलेली आहे. त्यानंतर आता उंबरठ्याची पूजा वगैरे झाल्यानंतर तुळशी मातेची मी पूजा करून घेतली. मी जी माझी ही जी काही तुळस आहे ती मी गॅलरीमध्ये ठेवलेली आहे, कारण की आता अंगण नाही आहे, शक्यतो आपण अंगणातच तुळस ठेवत असतो, पण मग फ्लॅट सिस्टीममध्ये आपल्याला जी काही तुळस आहे ती गॅलरीत वगैरे जि जिथं जागा व्यवस्थित असेल, स्वच्छ असेल त्या ठिकाणीच आपल्याला तुळस ती ठेवायची असते. सो आता तुळशी मातेची ही पूजा करून घेतली. सकाळी सकाळी छानशी छोटीशी का होईना रांगोळी काढून घेतली आणि तिच्यावरती हळद कुंकू वगैरे टाकून अशा पद्धतीने तुळशी मातेची पण मी पूजा करून घेतलेली आहे. तिला पण दिवा वगैरे ओवाळून घेतला. तर तुळशी मातासुद्धा आपल्या इथे आवर्जून आपण लावले पाहिजे, कारण की तुळशी माता काय करते, आपली जी काही घरातली नकारात्मक जी काही असेल ना ती खेचून घेण्याचं काम तुळशी माता करत असते आणि आपल्या घरामध्ये तिच्यासारखंच मस्त असं प्रफुल्लित वातावरण आपल्या घरामध्ये ठेवण्याचं काम ही तुळशी माता करत असते. माझ्याकडे तुळशी तुम्हा आधी पण म्हणजे बघितलं असेल व्हिडिओमध्ये मी भरपूर वेळा शेअर केलं की तुळशी माता जगतच नाही, की ती मी व्यवस्थित लावतो तरी ती जळूनच जाते, पण ही तुळशी माता अतिशय छान अशी फुललेली आहे. तर चला आता तुळशीची पण तयारी झाली. आता मी घेत आहे घट मांडण्याची तयारी करायला घेत आहे. आणि घट मांडण्याच्या सुरुवातीलाच मी सांगत आहे की जशी आमच्या घरामध्ये पद्धत आहे त्या पद्धतीनेच मी घट मांडत असते. तेव्हा काही चुकलं वगैरे असेल तर प्लीज मला माफ करा. ज्याच्या त्याच्याकडे वेगवेगळ्या पद्धती असतात. आमच्याकडे ज्या पद्धतीने घट मांडतात, ज्या ज्या वस्तू ठेवतात घटाला त्याच वस्तू मी ठेवलेल्या आहे पूजेच्या. तर सगळ्यात आधी देवा जो काही आपल्या रोजच्या देवाची देवपूजा असते ती सगळ्यात आधी करून घेतली, तिथे दिवा वगैरे लावून घेतला आणि कोणत्याही कोणत्याही पूजेची मांडणी करण्यापूर्वी दिवा हा प्रज्वलित करायचा असतो, त्यामुळे तो दिवा आधी लावून घेतला. त्यानंतर एक स्वच्छ ज्या ठिकाणी मला घट मांडायचे आहे तिथे स्वच्छ करून घेतली जागा. त्यानंतर स्वस्तिक काढलं, त्यावरती पाट ठेवला, त्यानंतर त्यावरती कोरा कपडा ठेवला. आणि मग माझ्याकडे ना लक्ष्मी मातेचाच फोटो आहे. आमची कुलदेवता जरी तुळ तुळजाभवानी असली ना तरी माझ्याकडे लक्ष्मी मातेचाच मोठा फोटो आहे आणि तुळजाभवानीचे आमच्याकडे टाक आहे. त्यामुळे आम्ही फोटो तर काही गेलेला नाही आहे तुळजाभवानी मातेचा, जो टाक आहे ना तर त्याचीच आम्ही पूजा करत असतो. मग आता वरती समोर फ्रेम म्हणून देव देव देवीचा कोणता फोटो ठेवायचा, तर मी दरवर्षी हाच फोटो ठेवत असते. तर आणि लक्ष्मीपूजनच्या वेळेससुद्धा मी हाच फोटो ठेवत असते. तर बघा अशा पद्धतीने मी पूजा मांडत असते. अगदी अगदी माझी साधी सिंपल अशी घटाची पूजा असते, काही जास्त नाही, जसं जमेल तसं त्या पद्धतीने करत असते. फक्त देवीला कसं मनभावे करणं महत्त्वाचं असतं असं तरी मला वाटतं. तर आता इथे बघा आता माझं घट मांडण्याची सुरुवात केलेली आहे. आणि जर तुमचं घट येत नसेल तर तुम्हाला याच्यामधून मी एक टिप्स देते की घट छान पद्धतीने येण्यासाठी, छान उगण्यासाठी तुम्ही जे काही घटामध्ये सॉरी जे काही धान्य टाकतो ना आपण मातीमध्ये, तर ती माती सगळ्यात आधी ना छानपैकी चाळून घ्यायची, त्याच्यातला जो असेल तो कचरा सगळा काही काढून घ्यायचा. आणि मी तर म्हणेल दोन तीन दिवस आधी ती सुकव सुकवायला पण ठेवायची. तुम्ही माझ्या कालच्या किंवा परवाच्या क्लिनिंगच्या ब्लॉगमध्ये बघितलीच असणारे, मी माती सुकवायला ठेवली होती गॅलरीमध्ये. तर अशा पद्धतीने ती सुकवून घ्यायची, फोडून घ्यायची आणि मग तिच्यातला जो काही घाण कचरा असेल तो गाळ चाळणीने छानपैकी चाळून घ्यायचा आणि मग नंतर त्याच्यामध्ये धान्य हे पेरायचं असतं. कारण की आपल्याला माहिती आहे शेतकरी त्याच्या जर शेता शेत छान येण्यासाठी किती आधी मेहनत घेतो, किती मशागत करतो ना शेतीची, तेव्हाच तर त्याचं पीक छान येतं की नाही. मग आपल्यालासुद्धा आपलं जर काही धा धान्य आहे ते व्यवस्थित जर यावं असं वाटत असेल तर त्याच्यासाठी आधी अशा पद्धतीची मेहनत घेणं गरजेचंच आहे, हो की नाही. तर मग अशा पद्धतीने मी घट हा मांडत असते किंवा घटाची पूजाही करत असते. आणि जे काही धान्य मला पेरायचं आहे तर ते मी दोन ते तीन तास आधी ते धान्य भिजत ठेवत असते, जेणेकरून त्याला लवकर अंकुर फुटतील आणि मग छान माझा घट हा फुलून येईल. आणि असं म्हटलं जातं की जेवढा घट छान फुलतो तेवढं घरामध्ये आपल्या सुख, शांती, समृद्धी, भरभराटी, अन्नाची कमी जाणवत नाही, अन्नधान्य जे काही असतं ते त्याची भरभराटी असते. तर ते होण्यासाठी तर आपल्याला एवढीशी मेहनत घेणं गरजेचंच आहे, हो की नाही? तर थोड जेवढी माहिती होती मला घटाबद्दल तेवढी तुमच्यासोबत मी शेअर केली. आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा की तुम्ही अशा पद्धतीने घट बसवता का. तर बघा आता इथे माझी सर्व काही पूजा वगैरे मांडून झालेली आहे. अशा पद्धतीने छानशी मी साध्या आणि सिंपल पद्धतीने मी पूजा मांडलेली आहे. आणि त्याच्यानंतर बघा आता दिवा पण प्रज्वलित करून घेतलेला आहे आणि इथे मी दिव्याला तिला तिळाचं तेल वापरलेलं आहे. आणि नैवेद्य तर नैवेद्य आज आहे ना तुपामधला आहे, सो मी तुपामधला जो काही नैवेद्य आहे पहिलं पहिला नैवेद्य हा देवीला तुपाचा होता. तर मग डायरेक्ट तूप न करता म्हणजे डायरेक्ट तूपच तुपाचा नैवेद्य न दाखवता तुपातला शिरा केलेला आहे. तर तो मी आता सगळी काही माझी पूजा मांडून झालेली आहे आणि आता रांगोळी वगैरे पण काढून घेते, कारण की सगळं करू आणि रांगोळी जर काढली नाही ना तर मग काहीच अर्थ नाही येत. जो काही आपलं शोभा देते ना तर ती रांगोळीनीच येत असते, हो की नाही? तर मग ती रांगोळी वगैरे काढून घेतली आणि आता इथे तुपातला शिरा केलेला आहे, खाली चौकोनी मंडल केला आणि मी आता आजचा पहिला जो दिवस आहे तो देवीला तुपाच्या शिऱ्याचा मी दाखवत आहे. तर तुपा तुपाचा दाखवायचा होता ना, मग तूप कसं दाखवणार डायरेक्ट, म्हणून मग तुपातला शिरा बनवून देवीला मी अशा पद्धतीने नैवेद्य अर्पण केलेला आहे. तर चला आता सर्व काही घटाची पूजा वगैरे झाली, परत नैवेद्य वगैरे पण झालेला आहे. अशा पद्धतीने साधी सिंपल माझी जी काही पूजा आहे ती मांडलेली आहे मी. आणि थोडंसं काहीतरी डेकोरेटिव्ह सामान होतं घरामध्ये गणपतीचं, ते सुद्धा लावलेलं आहे. जागा कमी कमी असते त्यामुळे असं खूप मोठी मी डेकोरेशन करू शकत नाही, जसं आपण गणपतीला करतो तसं असा साध्या पद्धतीने मी डेकोरेशन केलेलं आहे. त्यानंतर मग आपली गणपतीची आरती, दुर्गा मातेची आरती, जेवढ्या देव्यांचे जमेल तशा तेवढ्या आरत्या येतात तेवढ्या आरत्या करून घेतल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रीसूक्त वाचायला कोणी विसरायचं नाही आहे, वेळात वेळ काढायचा आहे. आणि जोपर्यंत नवरात्री आहे तेवढे नऊ दिवस तुम्ही श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. खूप छान प्रभाव आहे त्या सूक्ताचा घरामध्ये, आपली जी काही पॉझिटिव्ह एनर्जी नेहमी वास करते त्या जे सूक्त आपण वाचतो त्याच्याने. तर चला आता इथे झाले आहे अशा पद्धतीने माझी सगळी काही पूजा तुमच्यासोबत शेअर केली. माझा नवरात्रीचा जो काही पहिला दिवस आहे तो तुमच्यासोबत शेअर केला. कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि नवरात्रीचे नऊ दिवस एन्जॉय करा. चला तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.